मुंबईतील वाहतूक कोंडीच्या समस्येवर MMRDAने नवा तोडगा काढलाय. MMRDA 70 kilometre लांबीचा भूमिगत मार्ग तयार करणार आहे. हा प्रकल्प तीन टप्प्यांमध्ये राबवला जाईल. यातला पहिला टप्पा 16 किलोमीटर लांबीचा असेल. सीलिंक पासून BKC मार्गे आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत हा मार्ग जोडला जाईल. दुसऱ्या टप्प्यात 10 किलोमीटर लांबीचा रस्ता बांधला जाईल. हा मार्ग वेस्टर्न आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेज यांना जोडणारा असेल. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगरात राहणाऱ्यांना विमानतळापर्यंत सहज प्रवास करता येईल. अंतिम टप्पा हा 44 किलोमीटर लांबीचा असेल. तो दक्षिण Mumbai पासून बोरिवलीपर्यंत जाईल. पुढे हा मार्ग ठाणे बोरिवली टनेलशीही जोडला जाऊ शकतो. या प्रकल्पामुळे दक्षिण Mumbai, BKC आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ या टप्प्यामध्ये प्रवास करणं सोपं होणार आहे. या संपूर्ण उपक्रमाचा खर्च साधारणपणे 17,000 कोटी रुपये इतका असणार आहे. या प्रकल्पासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला जाईल. त्यासाठी सल्लागार नेमण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या प्रकल्पाबद्दल चर्चा करण्यासाठी पहिली बैठक 17 ऑक्टोबरला घेतली जाईल. हा मार्ग बांधण्यात जर यश आलं तर मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या सुटेल असा दावा MMRDAने केला आहे.